महाराष्ट्र गौरव राज्यस्तरीय आदर्श कृषी रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस उद्योजिका सौ विजया शिवाजी घुले पाटील, सासवड उदाचीवाडी, पुणे यांना जाहीर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. छत्रपती संभाजीनगर पहाट फाउंडेशन महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे दरवर्षी राज्यस्तरीय पातळीवर दिले जाणारे पुरस्कार यामध्ये यावर्षी आदर्श कृषी रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस समृद्धी सेंद्रिय गांडूळ खत प्रकल्प आणि उद्योगाचे ओनर श्री विजया शिवाजी घुले पाटील यांना जाहीर झाला आहे. दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदापूरकर सभागृह, मराठवाडा साहित्य परिषद, पैठण गेट, छत्रपती संभाजीनगर येथे पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. पहाट फाउंडेशनचे संचालक श्री अमोल भिलांगे सर यांनी या पुरस्कार वितरण सोहळ्याचे नियोजन खूप छान पद्धतीने पार पाडले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती श्री चैत्राम पवार, डॉक्टर जीवन राजपूत, श्री मारुती मस्के आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारार्थींना सन्मानपत्र, मानाचा फेटा, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी धनंजय काळे.
महाराष्ट्र प्रतिनिधी
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.